मुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थितांना संबोधित करतायत, ऐकूया.
महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली आणि सातारा यांच्यासह कोकण विभाग, नाशिक आणि राज्याच्या अन्य काही भागामध्ये जी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती तयार झाली होती, या पूर परिस्थितीनंतर तिथलं जनजीवन सुरळीत करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारने अनेक उपाययोजना केल्या, ज्या मागच्या काळात मी जाहीर देखील केल्या होत्या. मागच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या संदर्भात एक मंत्रिमंडळाची उपसमिती तयार करण्यात आली आणि या उपसमितीला सगळे अधिकार देण्यात आले. या उपसमितीची आज आम्ही बैठक घेतली. विविध विषयांवर जवळपास 2.5 तास ही बैठक चालली आणि या बैठकीमध्ये काही प्रमुख निर्णय घेण्यात आले. यातला सगळ्यात मोठा निर्णय म्हणजे या भागामध्ये पिकाचं मोठं नुकसान झालं आहे आणि आपण जर बघितलं असेल तर साधारणपणे इथे छोटा शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे लँड होल्डिंग छोटा आहे. शेतकरी जरी हे असला तरी छोटं लँड होल्डिंग आहे आणि म्हणून आम्ही असा निर्णय केला आहे की 2.5 हेक्टरपर्यंत, 1 हेक्टरपर्यंत जे शेतकरी त्यांनी जे काही पीक घेतलं असेल त्या पिकाला त्यांना नियमाने जे मॅक्सिमम कर्ज मिळतं 1 हेक्टर करता, तेवढं कर्ज त्यांचं माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. म्हणजे त्यांनी जर ऊस लावला असेल तर ऊसाला 1 हेक्टर करता बँकेच्या नॉर्म्समधलं जे मॅक्सिमम कर्ज असेल, त्यांनी सोयाबीन लावलं असेल तर सोयाबीन करता बँकेच्या नॉर्म्समध्ये जे मॅक्सिमम कर्ज मिळतं किंवा अन्य काही त्यांनी जर लावलं असेल तर त्याकरता बागायती पीक असेल किंवा तर त्याला जे काही 1 हेक्टर करता त्या वर्षीचं महत्तम कर्ज जे मिळतं ते माफ करण्याचा निर्णय किंवा ते सरकारच्या वतीनं भरण्याचा निर्णय हा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. ज्यांनी कर्जच घेतलं नाहीये आणि ज्यांचं पिकाचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना जे अशा परिस्थितीमध्ये सरकारच्या नॉर्म्सप्रमाणे कम्पेन्सेशन दिलं जातं त्याच्या 3 पट कम्पेन्सेशन देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
त्यामुळे जो शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा लॉस झाला आहे त्याचा दिलासा या माध्यमातून देण्याचं काम हे राज्य सरकार करते आहे. आणि आपल्याला माहिती आहे की इथलं लँड होल्डिंग कमी असल्यामुळे, छोटं लँड होल्डिंग असल्यामुळे जवळजवळ बहुतांश सगळे शेतकरी हे याच्यामध्ये कव्हर होतील. अगदी 5-10% असे असतील की ज्यांचं लँड होल्डिंग थोडं जास्त असेल त्यांनाही 1 हेक्टरपर्यंतचा फायदा मिळेलच. यासोबत असाही निर्णय आम्ही केला आहे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरामध्ये जी घरं पडलेली आहेत किंवा जी घरं त्या ठिकाणी क्षतिग्रस्त आहेत, म्हणजे पुढे पडू शकतात, अशा घरांना पूर्णपणे नव्याने बांधून देण्याच्या संदर्भात आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेचे पोर्टल उघडून केंद्र सरकारने मान्यता दिली आहे, त्यांना लाभार्थी ठरवतो आहोत आणि त्याच्यावर 1 लाख रुपये अतिरिक्त जे केंद्र सरकारकडनं मिळतील त्याच्यावर 1 लाख रुपये अतिरिक्त हे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही देतो. यासोबत ज्यांची घरं पडली आहेत, घर बांधायला 6 महिने 8 महिने लागतील, त्या दरम्यान त्यांनी कुठे राहायचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये त्यांना किरायाने राहायचं असेल किंवा कच्चं काही बांधून राहायचं असेल तर त्याकरता 24,000 रुपये आणि शहरामध्ये थोडा किराया जास्त असतो या दृष्टीने शहरामध्ये 36,000 रुपये हे ॲडिशनल त्यांना देण्याचा निर्णय आम्ही केला आहे. यासोबत अनेक संस्था पुढे येत आहेत आणि त्या गावं दत्तक घेण्याचा विचार करतायत, तर त्या संस्थांना आम्ही असं सांगतोय की यामध्ये त्यांनी भर घालावी. म्हणजे मग तिथला घरांच्या संदर्भात असेल किंवा तिथे ॲडिशनल इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात असेल, कारण नुसतं घर बांधून चालत नाही, आम्ही घरासोबत त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे कनेक्शन आपल्याला आणावं लागेल, त्या ठिकाणी आपल्याला सांडपाण्याची व्यवस्था करावी लागेल किंवा त्या ठिकाणी इलेक्ट्रिक कनेक्शन आपल्याला आणावं लागेल. तर या सगळ्या गोष्टी सरकार तर कळेलच, पण त्यासोबत ज्या खाजगी संस्थांना गावं दत्तक घ्यायची असतील किंवा एखादा भाग दत्तक घ्यायचा असेल त्यांचा सहभाग विशेषतः याच्यामध्ये आम्ही घेऊ, म्हणजे मग त्यांच्या माध्यमातून सरकारच्या कामात भर टाकता येईल आणि अधिक काम आपल्याला हे करता येईल. यासोबत अजून काही जे निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत ते घर बांधण्याकरता या ठिकाणी जी काही वाळू आहे, 5 ब्रास वाळू आणि 5 ब्रास मुरुम हा मोफत देण्याचा निर्णय हा देखील आपण या ठिकाणी घेतलेला आहे. या बाधित कुटुंबांना या महिन्यात आपण धान्य दिलं होतं. 3 महिने अशाच प्रकारे त्यांना धान्य देण्याचा निर्णय हा आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे 3 महिन्यापर्यंत जे काही धान्य आहे ते सरकारच्या वतीनं त्यांना देण्यात येईल. यासोबत या ठिकाणी जनावरांच्या गोठ्याकरता देखील अर्थसहाय्य करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तो घरालगत असला किंवा शेतात असला आणि त्याचं जर नुकसान झालं असेल तर त्या गोठ्याकरता देखील मदत करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. विशेषतः व्यापाऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आज मी माननीय निर्मला सीतारामनजी यांची भेट घेणार आहे आणि त्यांना मी विनंती करतोय की इन्कम टॅक्स भरण्याची मुदत त्यांनी वाढवून द्यावी. GST जे आहे त्याचे डेफरमेंट हे त्यांनी अलाउ करावं. ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांना किमान 6 महिने ते कर्ज रिशेड्यूल करून द्यावं, अशा प्रकारच्या मागण्या मी केंद्र सरकारकडे करतोय. आणि आवश्यकता असेल तर याकरता GST काउन्सिलची बैठक घेऊन GSTच्या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो केंद्र सरकारने करावा अशी विनंती देखील या निमित्ताने मी त्यांना करणार आहे. यासोबत विशेषतः आपण हे सांगितलं होतं की ही पूर परिस्थिती का निर्माण झाली, पूर परिस्थिती पुढे निर्माण होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, याचं मॉनिटरिंग कसं केलं पाहिजे, या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे आणि या समितीच्या माध्यमातून याची संपूर्ण चौकशी आणि भविष्यातल्या उपाययोजना या केल्या जातील. याचे अध्यक्ष जे आहेत समितीचे ते इरिगेशन विभागाचे माजी जे सचिव होते श्री नंदकुमार वडनेरे हे या समितीमध्ये राहतील. त्यासोबत आपल्या MWRRAचे मेंबर टेक्निकल हे याचे सदस्य राहतील.
त्यासोबत SY Kolawale, सेवानिवृत्त ED हे याच्यामध्ये असतील. जलतज्ञ असलेले प्रदीप पुरंदरे हे याच्यामध्ये असतील. केंद्रीय जल आयोग नवी दिल्लीचे श्री नित्यानंद राय, निरी नागपूरचे संचालक हे याच्या सदस्य असतील. त्यानंतर IIT मुंबईचे संचालक की जे डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये एक्सपर्ट आहेत ते याच्यामध्ये असतील. MRSAC जी सॅटेलाइट इमेजरी आपल्याकडे आपण घेतो त्याचे संचालक याच्यामध्ये असतील. भारतीय हवामान विभाग मुंबई याचे उपमहासंचालक जे मुंबईला असतात ते याच्यावर असतील. IITM Pune याचे संचालक याच्यावर असतील. त्यासोबत याचं कॉर्डिनेशन करण्याकरता जलसंपदा विभागाचे प्रधान सचिव आणि लाभक्षेत्र विकासाचे सचिव हे याच्यावर असतील. मुख्य अभियंता जलनियोजन जलविज्ञान नियोजन नाशिक हे याच्यावर असतील आणि मुख्य अभियंता जलसंपदा पुणे हे देखील याच्यावर असतील. अशी मल्टीडिसिप्लिनरी समिती तयार केली आहे. याचा जो स्कोप ऑफ वर्क आहे तो त्यांच्याशी चर्चा करून पूर्ण डिसाईड होईल, पण ब्रॉडर स्कोप ऑफ वर्क हा असणार आहे की आत्ता आलेल्या पुराची कारणं, त्याच्याने झालेलं जे नुकसान आहे ते नुकसान दूर करण्याच्या दृष्टीनं भविष्यातल्या उपाययोजना आणि अशा प्रकारे पाऊस येणार असेल तर त्याचा ट्रेंड ओळखायचा कसा आणि त्याच्या भविष्यातल्या उपाययोजना, अशा सगळ्या गोष्टी म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर कशा प्रकारचं तयार केलं पाहिजे त्याकरता, किंवा ब्ल्यू लाईन असेल त्या संदर्भात जर काही सूचना असतील, अशा सगळ्या गोष्टी या त्यांच्या परव्ह्यूमध्ये असतील. त्यासोबत एक मागच्या वेळेस मी अजून घोषणा केली होती की जे छोटे व्यापारी, बारा बलुतेदार, हातठेला किंवा असे छोटा छोटा व्यापार करणारे जे लोक आहेत की ज्यांचा इन्शुरन्सही नसतो किंवा ज्यांना कुठलं बँकेचं कर्जही नसतं, असे जे छोटे छोटे व्यापारी आहेत यांना त्यांच्या नुकसानीच्या 75% पण मॅक्सिमम 50,000पर्यंत एवढी नुकसान भरपाई देण्याचा निर्णय देखील या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आता हा एक अजून महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की जे कृषी पंपाचं वीज बिल आहे त्याची वसुली पुढचे 3 महिने स्थगित करण्यात आलेली आहे. आता साधारणपणे या सर्व भागामध्ये जे काही सामान्य आयुष्य आहे ते पूर्वपदावर येत आहे. शहरातल्या पाणीपुरवठ्याच्या योजना जवळजवळ सुरू झाल्या आहेत, काही राहिल्या आहेत, थोडा भाग तो देखील ॲक्टिव्हेट होतोय, पण जवळपास मॅक्सिमम कव्हरेज झाला आहे. गावांमधल्या ज्या योजना आहेत त्या योजना देखील अत्यंत वेगाने सुरू करण्यात येत आहेत. MSCBच्या म्हणजे आपल्या महावितरणच्या 600 टीम्स अहोरात्र त्या ठिकाणी काम करत होत्या, त्याच्यामुळे जवळपास त्या ठिकाणचा वीज पुरवठा हा आपण सुरू केला. शेवटचे एक 25,000 कंझ्युमर राहिले होते, तेही जवळपास संपले आहेत. आणि सफाईचं काम हे देखील युद्धस्तरावर चाललं आहे. कुठेही रोगराई पसरू नये, महामारी फैलू नये या दृष्टीने अतिशय प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स घेण्यात आल्या आहेत. अजूनपर्यंत तरी कुठूनही अशा प्रकारचा रिपोर्ट नाही आहे. आणि इतर जी इन्फ्रास्ट्रक्चरची किंवा बाकी कामं आहेत ही सगळी मिशन मोडमध्ये आता त्या ठिकाणी आपण करतोय. त्याकरता मोठ्या प्रमाणात सगळ्या विभागाचे इंजिनियर्स आणि यासोबत फ्रेश इंजिनियर्स की ज्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर किंवा काही कालावधीकरता आपण हे त्या ठिकाणी घेतलेलं आहे त्यांना देखील नियुक्त केलेलं आहे. ही जी आमची समिती आहे, जो काही फीडबॅक आमच्याकडे येतो त्या फीडबॅकच्या आधारावर जे काही निर्णय मॉडिफाय करण्याची आवश्यकता आहे त्याचे अधिकार आमच्याकडे आहेत. दर आठवड्याला ही समिती बैठक घेऊन काम किती झालं याचा आढावा घेणार आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी घरं नुकसान झालं आहे अशी घरं ही पुन्हा जर आपण पाण्यात बांधली तर भविष्यात तो नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून त्यांना आवश्यकता असेल तर सरकारची जमीन देऊन आणि सरकारची जमीन उपलब्ध नसेल तर जमीन खरेदी करून त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करायचं गावातच, अशा प्रकारचा देखील निर्णय आम्ही घेतला आहे.
सर, एकंदरीत किती पडझड एक आकडेवारी जी आहे ते कोल्हापूर, सांगली विशेषतः या भागात झालेली आहे.
अजूनही
असं आहे की आत्ता जर आपण आकडा घेतला तर पूर्णपणे बाधित घरं ही आत्ता फक्त तुम्हाला 2000च दिसत आहेत. पण याच्यामध्ये असं होतं की ही घरं जशी वाहतात तशी ती पडायला सुरुवात होतात, त्यामुळे आकडा बराच वाढेल आणि म्हणून तो आम्ही गृहीत धरला आहे की बाबा ही आत्ता पूर्ण. आणि मग काही जी अर्धवट क्षतिग्रस्त घरं आहेत तीही आज जर फ्लड लाईनमध्ये असतील तर ती नव्यानेच निर्मित करावी लागते. त्यामुळे आता त्याचं असेसमेंट चाललं आहे, त्याचे असेसमेंटचे पॉईंट्स दिलेले आहेत आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात हे जे इंजिनियर्स आहेत, 1000-1500 इंजिनियर्स वेगवेगळे पूल करून किंवा कर्मचारी पूल करून त्या पॉईंट्सवर त्याचं असेसमेंट चाललं आहे.
सर, सर, प्रामुख्याने तुम्ही
सर, बाधितांसाठी
2016 ते 2018 या 3 वर्षांमध्ये पीक विमा कंपन्यांना जो नफा झालेला आहे तो 22,000 कोटींचा झालेला आहे. शेतकऱ्यांना मात्र परतावे मिळत नाहीयेत. सरकार या प्रकरणी काय करणार?
हा आकडा तुम्ही कुठला सांगताय मला माहीत नाही, हा कुठला सांगताय मला माहीत नाही.
हा सरकारी आकडा आहे.
महाराष्ट्रातली परिस्थिती नाही आहे, ही महाराष्ट्रातली परिस्थिती नाही आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी जे भरलेले पैसे आहेत, माझा जो आता आकडा नाही आहे पण मला असं वाटतं 1600 कोटी रुपये शेतकऱ्यांनी भरले आहेत, 13,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि सरकारने भरलेले पैसे जरी आपण बघितले तरी जवळपास कुठेही 15% जास्त नफा हा महाराष्ट्रात तरी मला दिसत नाही. त्याचे आकडे मी आपल्याला देऊ शकतो. आत्ता जर आपण बघितलं तर देशात सर्वाधिक पीक विम्याचे पैसे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळाले. हे खरं आहे की 10-15% शेतकरी असे आहेत की ज्यांना ते पैसे मिळू शकले नाहीत, त्याची कारणं आम्ही शोधली आहेत आणि त्या कारणांची पूर्तता आम्ही करतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये कंपन्यांना नफेखोरी करू दिली जाणार नाही.
सर, केंद्र सरकारशी नेमकं कम्युनिकेशन कसं आहे? कारण गेल्या आठवड्यात तुम्ही प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत पास करून पाठवला.
प्रस्ताव आज गेला आमचा, म्हणजे मंत्रिमंडळाने जो केला होता तो त्यांच्या फॉर्मॅटमध्ये आज केंद्रात पोहोचला आहे. आज आता मी माननीय गृहमंत्र्यांशी बोललो आहे, कारण केंद्राची टीम यावी लागते, तर त्यांना मी सांगितलं की आज आमचा ऑफिशियल प्रस्ताव तुमच्या नावाप्रमाणे गेला आहे. ते म्हणाले आम्हाला रिसीव्ह झाल्याबरोबर आम्ही टीम पाठवू.
सीएम सर, दोन प्रश्न प्रामुख्याने. एक म्हणजे की आता जे आर्थिक नुकसान तुम्ही सांगितलं की शेतीचं वगैरे असेल, प्रामुख्याने जनावरांचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्या संदर्भात नेमकी काय मदत असणार, म्हणजे शेळ्या, मेंढ्या, गाई वगैरे?
ती मागच्या वेळेसही मी घोषित केली आणि त्याच्यामध्ये यावेळेस आम्ही अतिशय सोपी पद्धत ठेवली आहे.
सरपंच, तलाठी आणि तिथली दूध सोसायटी यांनी जरी सर्टिफाय केलं की यांच्याकडे जनावर होतं तरी देखील ते मान्य केलं जाईल. तेवढ्या स्पॉट्स पंचनाम्यावर त्यांना कम्पेन्सेशन आणि त्याचे दरही पूर्वीपेक्षा खूप आपण वाढवले आहेत. म्हणजे दुधाळ जनावराचा दर त्यांना 30,000 रुपये आपण केला.
सर, ती जी समिती आता तुम्ही नेमलेली आहे सगळी तज्ज्ञ समिती, त्यांनी केव्हापर्यंत अहवाल देणं अपेक्षित आहे?
हे आता त्यांना वेळ किती लागेल हे त्यांच्या पहिल्या बैठकीत ते ठरवतील. त्यानुसार आम्ही त्यांना इनिशियली 3 महिने म्हणतो आहे, पण पहिल्या बैठकीमध्ये ते त्या संदर्भातला निर्णय घेऊन आम्हाला सांगतील.
तर मोफत धान्य असेल किंवा रोख रक्कम 5,000 रुपये हे जे निर्णय आहेत, तर या बाधितांसाठी क्रायटेरिया काय असणार आहे? कारण बोगस बाधित समोर येत आहेत, असे काही प्रकरणं घडली, त्यामुळे गोंधळ उडतोय.
<clears throat> नाही, याच्यामध्ये थोडं आम्ही लिबरल आहोत. याचं कारण असं आहे की उदाहरणादाखल आता आमच्याकडे काही तक्रारी अशा आल्या की सिंगल रेशन कार्ड आहे आणि आता कुटुंब विभक्त झाली आहेत, तर आज आम्ही त्याच्याही संदर्भात निर्णय घेतला की सिंगल रेशन कार्ड असलं तरी 2 घरं असतील किंवा 2 गॅसचे कनेक्शन वेगवेगळे असतील तर त्याला 2 कुटुंब समजायचे, किंवा अजून कुठला असा पुरावा असेल की 2 इलेक्ट्रिक 2 वेगळे बिलं असतील तरी त्यांना वेगळं कुटुंब समजावं आणि त्यांना मदत करावी. शक्यतोवर अशा परिस्थितीमध्ये फार पुरावे मागता येत नाहीत, कारण लोकांजवळ कागदपत्र नाहीत. असं जसं आज हाही निर्णय मी सांगितला नाही, पण आम्ही निर्णय घेतला आहे की सगळ्या आमच्या आपले सरकार सेवा केंद्र आणि सगळ्याचा उपयोग करून आवश्यक ती कागदपत्र लोकांची मोफत तयार करून द्यायची तात्काळ, तोही निर्णय आम्ही घेतलेला आहे. पण आत्ता लोकांजवळ समजा पाऊस असल्यामुळे त्यांना फार त्यांची कागदपत्र मागितली तर त्यातनं ते देऊ शकणार नाही, आणि म्हणून आम्ही लिबरल त्या संदर्भात आहोत. अपेक्षा अशी आहे की कोणी बोगसपणा करू नये, पण कोणी बोगसपणा केला तर तो उघडकीस आणू आणि याच्यात जर कोणी बोगसपणा केला तर त्याच्यावर जी कारवाई करायची आहे कठोरात कठोर ती केली.
सर, या परिसरातल्या ज्या शाळा आहेत किंवा ग्रंथालय, पुस्तकांचं सुद्धा विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर शालेय विद्यार्थ्यांचं जे नुकसान झालं असेल की पाठ्यपुस्तकं
हे कालच आशिष शेलार जे आपले शिक्षण मंत्री आहेत यांनी घोषित केलं, बालभारती सगळ्या मुलांना वह्या आणि पुस्तकं देणार आहे. बालभारतीने निर्णय घेतला होता.
तर एक वेगळा प्रश्न, सूडबुद्धीने भाजप राजकारण करते असं मनसे आज म्हणते, कारण राज ठाकरेंना ईडीची नोटीस बजावण्यात आली.
बघा, मला तुम्हाला जेवढी माहिती आहे तेवढीच मला माहिती आहे. मी पण माध्यमांमधनंच हे ऐकलं आहे की त्यांना नोटीस आली आहे, ती कशाकरता आली हे मला माहिती नाही.
ईडीचा काही आमचा संबंध नाही. ईडी ही स्वतंत्रपणे काम करते. त्याच्यामुळे ती जर आली असेल त्यांना तर त्यांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे. त्यांची काही चूक नसेल तर त्यांनी घाबरण्याचंही कारण नाही आहे. त्यामुळे याला सूडबुद्धी वगैरे, आता ईडीमध्ये चौकशा चालू असतात. चौकशांमध्ये जर एखाद्याचं नाव आलं किंवा एखाद्याचं ट्रान्झॅक्शन दिसलं किंवा एखाद्या ट्रान्झॅक्शनचे संबंध दिसला तर ते नोटीस देतात, विचारतात, योग्य असेल तर सोडतात, नसेल तर कारवाई करतात. त्यामुळे याचा कुठला भाजपशी संबंध आहे, आमच्याशी संबंध आहे, म्हणून मी सांगितलं की मला देखील माध्यमातूनच ही माहिती मिळाली आहे, यापेक्षा जास्त माझ्याकडेही माहिती नाही, त्यामुळे मी याच्यावर कमेंट करणार नाही.
22 तारखेला चौकशीला बोलवलं आहे.
मनसैनिक ठाणे बंद
ठाणे बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
पत्नीने असा आरोप केलेला आहे.
ठाणे बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मनसैनिकांकडनं रस्त्यावर उतरण्याचे इशारे दिले जात आहेत.
रस्त्यावर आंदोलन करू असं म्हटलंय.
नाही, असं आहे की या संदर्भात जर ते खरे असतील आणि काही नसेल तर लोकांना कशाला त्रास देता? लोकांना त्रास देण्याचं कारण नाही आहे. त्यांनी जाऊन तिथे सांगितलं पाहिजे किंवा त्यांनी आपल्या वकिलाला सांगितलं पाहिजे किंवा त्यांच्या वकिलांनी सांगितलं पाहिजे आमचं काही नाही आहे म्हणून. त्याच्याकरता नागरिकांना त्रास देण्याचं कारण काय?
सर, त्यांच्या पत्नीने असं म्हटलंय की ज्या प्रकारे अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, त्यांच्यावरती ज्या प्रकारची टीका केली होती, ईव्हीएम संदर्भातलं आंदोलन सुरू केलं होतं आणि हे आम्ही करू नये, विरोधकांची मोठ बांधू नये म्हणून आमच्यावरती दबावतंत्र आणलेलं आहे आणि भाजपा सीबीआयचा वापर एका कार्यकर्त्याप्रमाणे करते असं त्यांनी आरोप केला.
ते काही आरोप करू शकतात. आरोप करायला या देशामध्ये कोणाला थांबवलं आहे का? लोकशाही आहे, ज्याला जो आरोप करायचा तो करू शकतो. जो खरा असेल त्याला घाबरण्याचं कारण नाही आहे. चूक असेल तर त्याला भोगावं लागेल. माझ्याजवळ याची पूर्ण काही माहिती नाही, त्यामुळे मी याच्यावर कुठलंही रिॲक्शन देण्याचं कारण नाही आहे.
22 तारखेला सर कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्नचिन्ह निर्माण झाला कारण अनेक ठिकाणी
कायदा आणि सुव्यवस्था जे हातात घेतील ते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांच्यावर कडक कारवाई केलीच जाईल.
दोन वेगळे प्रश्न आहेत की वाहन आणि उद्योग क्षेत्रामध्ये मंदी आहे. सरकार या सगळ्या प्रकरणात कसं बघताय? कारण अनेक ठिकाणी रोजगार गेलेत किंवा कामं मिळाली नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि दुसरा प्रश्न की जम्मू काश्मीरमध्ये काही शैक्षणिक सहकार्य करण्याचा काही राज्य सरकारकडनं काही प्रस्ताव आला आहे का किंवा तशा पद्धतीनं हालचाल चालू आहे का?
जम्मू काश्मीरच्या संदर्भात तिथल्या सरकारकडनं जे जे सहकार्य मागितलं जाईल ते आमची करायची तयारी आहे. शैक्षणिक संदर्भात त्यांनी सहकार्य मागितलं ते आम्ही करू. जम्मू काश्मीर सरकारला जर महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट समिट घ्यायची असेल तर महाराष्ट्र सरकार पूर्ण फॅसिलिटेट करून त्यांना सहयोग देऊन जम्मू काश्मीरकरताची इन्व्हेस्टमेंट समिट ही महाराष्ट्रात करण्याची आमची तयारी आहे.
उद्योग आणि वाहन क्षेत्र.
त्या संदर्भात असं आहे की काही क्षेत्रांमध्ये मंदी आहे, काही क्षेत्रात तेजी आहे. आता काही क्षेत्रामधली मंदी ही तात्कालिक आहे, गेल्या 2-3 महिन्यात काही क्षेत्र रिपोर्ट करतायत. मला असं वाटतं केंद्र सरकार त्याच्यावर लक्ष ठेवून आहे आणि म्हणूनच केंद्र सरकारने RBIच्या माध्यमातून मला असं वाटतं की RBIने देखील याचा, कारण RBI ही स्वतंत्रपणे काम करते, RBIने देखील याची नोंद घेतली आहे आणि RBIने याची नोंद घेऊन मोठ्या प्रमाणात इंटरेस्ट रेट कट केला आहे आणि अजून काय याच्या उपाययोजना असेल केंद्र सरकार करेल.
तेव्हा सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातल्या महापुरानंतर त्या संदर्भातल्या मदतीची माहिती आणि घोषणा करण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ही पत्रकार परिषद घेतली होती. 1 हेक्टरपर्यंत जे कमाल नुकसान झालेलं आहे, कमाल कर्ज घेतलेलं आहे, ते कर्ज माफ केलं जाईल. सोबतच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्यांची घरं पडलेली आहेत त्यांना घरं बांधून दिली जातील. सोबतच लोकांना आर्थिक मदत देखील केली जाईल. त्यांची जी कागदपत्र आहेत जसे आधार कार्ड, रेशन कार्ड ही मोफत बनवून देण्याची सोय केली जाईल. यासह अनेक महत्त्वाच्या घोषणा आज मुख्यमंत्र्यांनी केल्या आहेत.